फडणविस Pattern, जुन्यांना स्थान नाही, नव्यांना भीती नाही. सोलापूर जिल्ह्याच्या राजकारणाचा विचार करता आता हळूहळू जुन्या चेहऱ्यांचा एक्झिट मोड आणि नव्या चेहऱ्यांना, तेही फडणवीस भक्तांचा एंट्री मोड सुरू असल्याचे दिसत आहे. त्यामुळे फडणवीस साहेबांकडून जिल्ह्याचे राजकारणाचे चित्र नव्याने रेखाटले जाणार आहे आणि यासाठीच दोन देशमुखांना मंत्रिपदापासून दूर ठेवण्यात आले होते असेही बोलले जात आहे. तसेच याकरिता राम सातपुते आणि विशेष जबाबदारी म्हणून माननीय पालकमंत्री महोदयांना दिली गेल्याचेही राजकीय कट्ट्यावरून चर्चा होत असतात. परिणामी सलग 5 वेळा आमदार होणाऱ्या आणि सलग 3 वेळा आमदार व एकदा खासदार होणाऱ्या दोन देशमुखांनाही मंत्रिपदाला मुकावे लागले. आणि ज्या सोलापूर जिल्ह्याने भाजपाला ऐतिहासिक साथ दिली त्या सोलापूरला पर जिल्ह्यातील पालकमंत्री मिळाले. जुन्या जाणकारांच्या मते या फडणवीस पॅटर्नमध्ये जुन्यांना स्थान नाही तर नव्यांना विरोधाची भीती नाही. म्हणूनच परिचारक असोत, मोहिते पाटील, दोन देशमुख यांच्यापेक्षा दोन दादा सातपुते, समाधान आवताडे हे फडणवीसांच्या गुडबुक्समधील नेते हे चर्चेत असतात आणि यांच्याकडेच भविष्यातील भाजपाचे नेतृत्व सोपविण्याच्या हालचाली करण्यात येत आहेत. तर या नव्यांच्या यादीत रणजित सिंह शिंदे यांनी स्थान पटकावले आहे, तर दिलीप मानेंची एंट्री याकरिताच करण्यात येणार होती असेही बोलले जात आहे.